Hey guys, welcome back to my YouTube channel Nehu's Empire. Friends, आज आपण आलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तारांगण उद्यान येथे. चला तर मग फ्रेंड्स, आपण जाऊया आतमध्ये, बघूयात काय आहे ते आतमध्ये. हळूहळू जाऊयात, मी सांगेलच तुम्हाला. तर फ्रेंड्स, आता आपण आलोय उद्यानाच्या आतमध्ये. तुम्ही बघू शकता गार्डनच्या आतमध्ये आलोत आपण. तर फ्रेंड्स, इकडे बघा, ह्या या साईडला किती छान केळीचे झाडं आहेत. इकडे शोपीसचे पण आहेत, खूप छान झाड आहेत. फ्रेंड्स, तुम्ही या साईडला पण बघू शकता, ह्या इकडे वरती खूप छान छान फुलं आहेत, फुलांचे झाड आहेत, फ्लावर्स, येस, रोजेस आहेत. चला तर मग फ्रेंड्स, आपण थोडंसं खाली जाऊयात. या साईडला बघा फ्रेंड्स, किती छान वाटतंय रोजेस. एंट्री केल्याच्या नंतरच खूप छान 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 बघायला भेटतंय फ्रेंड्स, मस्त वाटतंय, छान आहे. इकडे बघा फ्रेंड्स, कसं स्पेस स्पेसमध्ये जे असतं का ते सगळं आहे बघा इथे. छान आहे ना? हे बघा ॲस्ट्रॉनॉट. चला तर फ्रेंड्स, आता मी तिकीट काढलेत, दोन तिकीट काढलेत बघा. पर पर्सन ना पण पर पर्सन फ्रेंड तिकीट ना दहा रुपये आहे. चला तर मग फ्रेंड्स, आपण जाऊयात आतमध्ये. तिकीट दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बघितलं ना, दहा रुपये तिकीट आहे. एवढं काही एक्सपेन्सिव्ह नाही आहे, छान आहे, येऊ शकतो आपण. चला तर मग फ्रेंड्स, आपण आलोय आता गार्डनच्या आतमध्ये, खूप आतमध्ये आलोय. तुम्ही आजूबाजूला बघू शकता. या साईडला सिटिंग अरेंजमेंट किती छान आहे बघा. या साईडला सुद्धा आहे, तुम्हाला दिसत असेल. हे इकडे छान आहे म्हणजे तसं गार्डन. या साईडला तुम्हाला दाखवते आता काय काय आहे. मला तर आवडलंय इथपर्यंत तरी. हे बघा, छोट्या छोट्या मुलांसाठी काय, पण मी जाणार याच्यावरती.
छोट्या मुलांचं आहे पण मी ट्राय करणार. इकडे बघा स्लाइड सुद्धा आहेत, छान आहे. चल तर फ्रेंड्स आपण जाऊया दादा पुढे पुढे. हे बघा फ्रेंड्स, ते काय झाडे फुले जर तोडले आपण पाचशे रुपये दंड आहे, आधीच सांगते. म्हणजे ही इन्फॉर्मेशन तर मी सांगितलीच नाही. फ्रेंड्स तुम्ही या साईडला बघा, खूप छान छान आहे छोट्या छोट्या मुलांना खेळण्यासाठी बनवलेल्या स्लायडिंग वगैरे आहेत. फ्रेंड्स त्या साईडला झुला पण आहे, आपण जाऊया तिकडे. स्विंग वहिनी येत आहेत बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ काढण्यासाठी, तरी आपण जाऊयात पुढे पुढे. मला खूप आवडतंय फ्रेंड्स. या साईडला तुम्ही बघू शकता झेंडूचे फुलं आहेत, छान वाटतंय पण फ्रेंड्स मज्जा येते. फ्रेंड्स तिकडे स्लाइड सुद्धा आहेत, आपण तिकडे जाऊयात. थांबा वहिनी इकडे या. फ्रेंड्स आता हे सगळं बघितले, लहान मुल माझ्या पण अंगा अंगामध्ये घुसले आता. आता मी तर वरती जाऊन राहणार आहे, ते चालले मी वरती. चल चल मग फ्रेंड्स आता चालले वरती. भीती वाटते पण इच्छा पण आहे खेळायची. ओ भाई आ गई नीचे. वरनं बघा फ्रेंड्स किती छान असं दिसते बघा व्ह्यू या साईडचा. आपल्याला जायचंय वरती या साईडने. चल मग फ्रेंड्स बघूयात आजूबाजूचा प्लेस. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आता आता मी चालले तारांगण हॉलकडे. इकडनं वरनं पण रस्ता आहे फ्रेंड्स इकडे जाण्यासाठी. चल तर मग फ्रेंड्स आपण जाऊयात फोन करत करत. वरनं खूप छान स्लाइड आहेत फ्रेंड्स, आपण इथे बसू पण शकतो. हे बघा या साईडनं व्ह्यू सुद्धा दिसतोय. हे बघा केळीचे झाड किती छान छान दिसत आहेत या साईडने. दिसतात का फ्रेंड्स? खूप मस्त दिसतंय बघा ह्या साईडने. चला तर मग फ्रेंड्स चला तर मग फ्रेंड्स आपण दुसरा व्ह्यू घेऊयात. छान आहे फ्रेंड्स या साईडने छान बाल्कनी आहे, आवडले आहे मला. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता तारांगण हॉल सध्या तरी बंद आहे, आपण नंतर जाऊयात. आपण गार्डन एक्सप्लोर करूयात त्या अगोदर. चला जाऊयात वरती. फ्रेंड्स आपण आता वरती जाऊयात, वरती गार्डन एक्सप्लोर करूयात. आता डॉगेश भाई आलाय त्यामुळे मला खूप भीती वाटते, तरी जाऊयात. अरे बाबा बघा फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मला किती भीती वाटते डॉगची, तरी आता मी जाते वरती. आलोय फ्रेंड्स, आपण आता वरती आलोय. किती छान आहेत बघा फुलं फ्रेंड्स. या साईडला फ्लावरच फ्लावर दिसत आहेत फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता सगळीकडे फ्लावरच फ्लावर दिसतात. मला तर या साईडला असं फ्लावर गार्डनच वाटतंय. चला जाऊयात वरती फ्रेंड्स. या साईडला पण सिटिंग अरेंजमेंट आहे. हळूहळू आपण जाऊयात वरती. खूप छान सीडी आहे फ्रेंड्स वरती जाण्यासाठी. चला तर जाऊयात आपण वरती. टॉप होईल. तर फ्रेंड्स, आता आम्ही दोघेही चाललोय टॉपला गार्डनच्या.
वरतून व्ह्यू दाखवू पूर्ण गार्डनचा कसा आहे तर
कशी फ्रेंड माझी फ्रेंड छान आहे का?
एकदम भारी वाटतंय. एवढा सुंदर गार्डन आहे, एवढं सुंदर की मन पूर्ण तृप्त होऊन गेलेलं आहे. तुम्ही येऊन बघू शकता, एवढं छान गार्डन आहे.
वाव, खूप सुंदर. फ्रेंड्स, आता डायरेक्टली आम्ही टॉपला आलोय, सगळ्यात वरती. या साईडने सगळा व्ह्यू दिसतोय, मी दाखवते तुम्हाला. हे बघा फ्रेंड्स, हे बघा गार्डनचं सगळं इकडनं व्ह्यू दिसतो बघा या साईडने. आणि फ्रेंड्स, छान वाटतंय, मस्त एकदम शांत. जास्त तर कोणी गार्डन मध्ये दिसत नाहीये, कारण की आम्ही आलोय बघा वेनसडे आहे, आम्ही वेनसडेला आलोय.
हा वेनसडे.
जास्त काही दिसत नाहीये गर्दी, कोणीच नाहीये, आम्हीच दोघी आहेत आणि आहेत दोन तीन. चला तर मग फ्रेंड्स, आपण जाऊयात आता खाली, या साईडचे व्ह्यू घेऊयात कसे आहेत बघा. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता या साईडला जीप सायकलिंग सुद्धा आहे, वरती रोपवे वरती रोपवे सुद्धा आहे या साईडला. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत फ्रेंड्स, पण आता आम्ही खूप सकाळी सकाळी आलोत, सध्या तरी बंद आहे. चला आणि या साईडला बघूयात कोण कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज आहेत. व्ह्यू काढते फ्रेंड्स मी आता छानसा.
फ्रेंड्स आता आपण आलोत ऍक्टिव्हिटीज एरियामध्ये. या साईडला ऍक्टिव्हिटीज होतात फ्रेंड्स. चला आपण जाऊया तिकडे. फ्रेंड्स तुम्ही कुठेही जा, सिटिंग अरेंजमेंट आहे म्हणजे आहे. हे बघा या साईडला आहे ना, कुठेही जा फ्रेंड्स, कुठे तुम्हाला कुठे सिटिंग अरेंजमेंट दिसेलच. खूप छान आहे. या साईडला बघा फ्रेंड्स किती छान फुलं आहेत. फ्रेंड्स फ्रेंड्स तुम्ही बघू शकता या साईडला ऍक्टिव्हिटीज आहे बघा, सायकलिंगचा रोप झीप सायकलिंग आहे बघा या साईडला. छान आहे का फ्रेंड झीप सायकलिंग खूप. फ्रेंड्स तुम्हाला तर मी ऍक्टिव्हिटीज दाखवल्याच आहे, इथं काय काय आहे. मस्त आहेत. जीप सायकलिंग सुद्धा खूप मस्त आहे, मला तर खूप आवडले. तुम्हाला आवडलं का फ्रेंड्स? तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून. आता तर फ्रेंड्स मी चालले वरती. इकडे आहे बघा फव्वारे, ते रात्रीच असतात फ्रेंड्स, इव्हनिंगला चालू होत असतात बघा. हे बघा फ्रेंड्स या साईडला असे चालू होतात, त्याच्यातनं पाणी निघतं बघा फ्रेंड्स. हे इथं आहेत व्हाईट कलरचे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा इथे पाणी सुद्धा आहे, दिसत असेल. मस्त आहे फ्रेंड्स, खूप छान दिसत असेल. चला तर मग फ्रेंड्स आपण एक व्ह्यू घेऊया तिथे आणि मग बोलूयात आपण. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता तिकडे किती छान व्हाईट फ्लावर्स आहेत, मस्त वाटतंय. छान हवा सुटली फ्रेंड्स, खूप मस्त वाटते, छान हवा सुटली आहे, खूप नेचर टच वाटतंय फ्रेंड्स, छान वाटतंय. वाव, मस्त वाटतंय फ्रेंड्स. फ्रेंड्स या साईडने ना कमल तलावचा व्ह्यू सुद्धा दिसतोय, खूप छान दिसतोय फ्रेंड्स. आपण जाऊयात कधीतरी तिकडे. चला मग आता फ्रेंड्स आपण चाललोय खाली.
आपण ज्या साईडने आलोत का फ्रेंड, या साईडने सुद्धा आपल्याला ना तारांगण हॉलकडे जाण्याचा ना रस्ता मिळेल. चला मग फ्रेंड्स आपण जाऊयात या साईडला. छोटे छोटे मुलं आलेली आहेत, पण तिकडे जाऊन बघूयात. खूप फन करतायत ते सुद्धा, त्यांचं बघूनच मी सुद्धा खूप फन केलंय फ्रेंड्स आज. चला जाऊयात खाली आता. चला आपण जाऊया तिकडे, थोडीशी आपण ना इन्फॉर्मेशन विचारूया तिथे गार्डनची. सुरक्षा कर्मचारी आहेत तिथले, त्यांना विचारूयात.
जय हिंद.
फ्रेंड्स आता आपल्याला ना हे सुरक्षा कर्मचारी तिथले आपल्याला ना इन्फॉर्मेशन सांगणार आहेत गार्डनची थोडीशी.
या गार्डनचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब तारांगण उद्यान. हे स्पेस आहे, हे लहान मुलांचं बघतात ना शो. याच्यात एक शंभर रुपये तिकीट आहे मोठ्या माणसाचं, लहानांचं पन्नास रुपये. याचा चाळीस मिनिटाचा शो चालतो. हा स्पेस जेवढं बी अंतरिक्षमधला हा पिक्चर चालतो. आणखीन हे बाकी जे जे इव्हेंट आहेत हे अजून बंद आहेत, लवकर ते चालू होणार आहे. पण चांगलं यो अवश्य भेट द्या तारांगण उद्यान, अवश्य भेट द्या. तुम्ही येसाल तर बार बार येसाल तुम्ही.
तर फ्रेंड्स तारांगण हॉल बंद होता, पण तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितलीच असेल इथल्या कर्मचाऱ्यांनी. खूप छान आहे फ्रेंड्स, इथले कर्मचारी सुद्धा खूप कोऑपरेटिव्ह आहेत, सगळ्यांना खूप इन छान इन्फॉर्मेशन वगैरे सांगतात. आतमध्ये तारांगण हॉलमध्ये जाण्याची एंट्री फीस फ्रेंड्स पन्नास रुपये आहे आणि मोठ्या व्य अडल्ट व्यक्तीसाठी शंभर रुपये आहे. चला तर मग फ्रेंड्स आपण आजूबाजूचा प्लेस आजूबाजूचं प्लेस एक्सप्लोअर करूयात, गार्डन एक्सप्लोअर करूयात. चला जाऊयात पुढे. फ्रेंड्स तुम्ही बघू शकता हा आहे तारांगण हॉल, पाठीमागनं आहे फ्रेंड्स ही एंट्री. मी इथे उभा आहे, तुम्हाला दिसतच असेल. फ्रेंड्स हा हॉल बंद आहे, कारण की इथे ना दहा लोक पाहिजेत फ्रेंड्स, तेव्हा आपल्याला एंट्री मिळते. दहा जणांची टीम पाहिजे, त्यानंतर आपल्याला ना फिल्म बघता येते आतमध्ये. तसं आता आम्ही दहा जण नाही आहेत, आम्ही दोघे जणीच आलो आहेत, त्यामुळे आम्हाला आतमध्ये जाता येणार नाही आहे. त्यामुळे फ्रेंड्स आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये ना आपण आतमध्ये नक्कीच जाऊयात. चला तर मग फ्रेंड्स आता जाऊयात आपण खाली. चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग आपण येथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. गार्डन पण कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक्स करा. चला तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.